पालघर जिल्ह्यातील रस्ते अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. दुर्दैवाने अपघात आता अपवाद न राहता नित्याची गोष्ट झाली आहे. आज पुन्हा एकदा एकवीस जुलैला पालघर जिल्ह्यातील मनोर रस्त्यावर सज्जनपाडा या ठिकाणी एक भीषण अपघात घडला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार M H four eight B M zero five seven nine क्रमांकाची एक पिकअप गाडी वसई येथून प्लायवूड माल घेऊन पालघरच्या दिशेने निघाली होती. ही गाडी सज्जनपाडा भागात पोहोचताच समोरून भरधाव येणाऱ्या एका दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात गाडीचा तोल सुटला आणि पिकअप थेट रस्त्याच्या मधोमध पडली. अपघाताच्या वेळी गाडीत मोठ्या प्रमाणात प्लायवूड सामुग्री भरलेली होती. अपघात इतका अचानक आणि जोरदार होता की काही क्षणातच रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या आणि काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाची बाब म्हणजे या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर पुन्हा एकदा प्रशासकीय यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत आहे. पालघर जिल्ह्यातील रस्त्यांवर वाहतूक नियंत्रणाचा अभाव, खड्डेमय रस्ते व बेधडक वाहने चालवणाऱ्या वाहन चालकांमुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होताना दिसत आहे. रस्त्यांवर ना वेग मर्यादा पालनाची शिस्त आहे ना वाहतुकीचं योग्य नियोजन. मात्र या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये रस्त्यावरील सुरक्षेबाबत चिंता व्यक्त होत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि रस्ते विभागाने तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर भविष्यात याही पेक्षा गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. News Police Reporter आपल्या भागातील प्रत्येक नागरिकांचा आवाज बनून अशा घटनांवर प्रकाश टाकत राहणार आहे. तुम्हीही तुमच्या भागातील समस्या, अपघात, अन्य किंवा प्रशासनाच्या गलथान कारभाराविषयी काही सांगू इच्छित असाल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा.